जन्माला आला. कुंभकर्ण त्याचा भाऊ, बिभीषण त्याचा प्रधान धर्मरुची, अशा प्रमाणे तिघांचा जन्म झाला. जन्म झाल्याच्या नंतर त्यांनी कठोर तपश्चर्या केली, ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतल्याच्या नंतर रावणानं वरदान मागितलं. ब्रह्मदेवानं वरदान माग म्हणल्याच्या नंतर रावणानं वरदान मागितलं, ब्रह्मदेवा मला अमर करा. ब्रह्मदेव म्हणले मीच मरतो तर तुला कुठून अमर करू? ते म्हणले अमर मला तुम्ही करू शकत नाही, तर मग असं वरदान द्या मला कोणीच मारू शकणार नाही, फक्त मानव आणि वानर ह्या दोघांच्याच हातानं मला मरण यावं, इतर कोणाच्या हातानं मला मरण येऊ नये. ब्रह्मदेवानं तथास्तु करून सांगितलं. आता दुसरं वरदान मागायला सांगितलं कुंभकर्णाला. आता कुंभकर्ण मागणार होता इंद्रपद, पण इंद्राला भीती वाटली, ह्या कुंभकर्णानं जर इंद्रपद मागितलं तर ह्या जगाची काय वाट लावून टाकेल म्हणला हा दुष्ट. म्हणून त्या देवलोकांनी सरस्वतीला विनंती केली आणि सरस्वतीला सांगितलं तिच्या जिभेवर जाऊन बसा आणि इंद्रपद म्हणण्याऐवजी त्याच्या तोंडातून निद्रापद मागायला लावा. मग सरस्वती त्या कुंभकर्णाच्या जिभेवर जाऊन बसली आणि कुंभकर्ण इंद्रपद म्हणायचा, भलता जोर लावायला इंद्रपद म्हणण्याचा, पण त्याला इंद्रपद येईच ना. त्यानं बोलता बोलता मला मला निद्रापद द्या. ब्रह्मदेव म्हणले जा तथास्तु 6 महिने झोपशील. आणि म्हणून ते कुंभकर्ण 6 महिने झोपते आणि 6 महिने जागा राहते, म्हणजे एवढी झोप त्याला देऊन टाकली. आणि त्यावेळेला बिभीषणाला मागितलं, त्यावेळेला बिभीषणानं भगवंताची भक्ती माझ्या जीवनामध्ये घडावी असं वरदान मागितलं आणि ब्रह्मदेवानं तथास्तु म्हणून त्या तिघांना वरदान दिले. आणि इकडे रावण आणि कुंभकर्ण हे ताकदवान झाले, त्यांच्यावर विजय कोणीच प्राप्त करू शकत नाही, सर्वांवर विजय त्यांना प्राप्त केला. देवलोकावर सुद्धा विजय प्राप्त केला, स्वर्गाचं राज्य त्याने हिसकावून घेतलं, देवलोकाला बंदीशाळेत टाकलं, नवे नवे देव आपल्या घरी रोजाना लावले. गणपतीचं काम म्हणजे गाढव वळायचं होतं आणि पवन मला वाटते 9 ग्रहाच्या पायऱ्या केल्या होत्या त्यानं. असे प्रत्येक देवाला त्या ठिकाणी काही ना काही कामं लावले. म्हणून देव लोक त्रासाला कंटाळून गेले, त्याच्या अत्याचाराला कंटाळून गेले आणि देव लोकांना भगवंताकडे गेले आणि भगवंताला म्हणले, भगवान आम्हाला या रावणाच्या अत्याचारापासून वाचवा, आम्हाला त्याच्या अत्याचारापासून सोडवा. त्यावेळेला देवलोकांना भगवंतानं वरदान दिलं, म्हणजे काय हरकत नाही, मी तुम्हाला तुमच्या अत्याचारापासून काय करतो, वाचवतो. म्हणून रियाज करायला काय महाराज?
देवानं वचन दिलं देव भगवान विष्णूनं की राजा दशरथ आणि कौशल्या माता यांच्या घरी मी राम रूपानं अवतीर्ण होईल आणि तुमचं ओझं हलकं करून टाकेल. आणि असं म्हणल्याच्या नंतर देव आपापल्या घराकडे आले. राजा दशरथाने एकदा आपले गुरु वशिष्ठांना प्रश्न विचारला, म्हणले महाराज आतापर्यंत आमच्या वंशामध्ये आमच्या पितरांना तर्पण देणारा एक एक राजा झालेला आहे, पण माझ्यानंतर माझ्या पितरांना तर्पण देणारा कोणी मुलगा होईल का नाही आमच्या कुळामध्ये? कारण राजाला बरेच दिवस झाले होते, वृद्धापकाळ आला होता, पण राजाला मुलबाळ नव्हतं. म्हणून राजानं विचारलं गुरुजीला, म्हणजे मला मुलबाळ होईल का नाही? पण वशिष्ठ म्हणले राजा का नाही, तुझ्या घरी चार चार मुलं होणार आहेत म्हणले, पण त्याच्याकरता तुला पुत्र कामेष्टी यज्ञ करावं लागेल. ते म्हणले महाराज उद्याच सुरू करू म्हणले यज्ञ, आपल्याकडे काय पैशाला कमी नाही, कारण राजा होता, राजाकडे पैशाला काय कमी आहे. मग लगेच त्या ठिकाणी तयारीला सुरुवात केली. साता समुद्राचं पाणी, ज्या ज्या वस्तू लागतात ते म्हणले देवांगना हाती आणि याला शृंगी ऋषीच्या हत्यानं ते यज्ञ करायचा होता. मग पण यज्ञ करायचा म्हणलं की पशुची हत्या करावी लागते. यज्ञाच्या अगोदर 3 श्वापद मारायचे असतात. त्यावेळेला श्वापद मारण्यासाठी म्हणले राजा दशरथ शिकारीसाठी जंगलामध्ये गेले आणि जंगलामध्ये गेले, दिवसभर राजा काहीतरी शिकार भेटेल आपल्याला मारायला याची वाट बघत होता, परंतु त्याला काहीच शिकार भेटली नाही. दिवस अख्खा निघून गेला, संध्याकाळ झाली. मग संध्याकाळच्या वेळेला तो कोणता तरी पक्षी पाणी प्यायला येईल म्हणून एका झाडावर बसला. झाडावर बसल्याच्या नंतर त्या पानं त्यानं आजूबाजूला केले, तलाव दिसन अशी व्यवस्था त्याने केली, झाडावर बसला बाण लावून. पण त्यावेळेला श्रावण बाळ त्याच्या वृद्ध आंधळ्या आई वडिलांना काशीची यात्रा करण्यासाठी कावडीमध्ये घेऊन तो काशी यात्रेला निघाला होता. श्रावण बाळाचे आई वडील हे आंधळे होते, म्हणून श्रावण बाळाचे आई वडिलांचा सांभाळ श्रावण बाळाने केला. श्रावण बाळाच्या जीवनामध्ये असं वर्तन आहे म्हणतात, कारण पूर्वजन्मामध्ये श्रावण बाळ म्हणजे एका पक्षाचं पिल्लू होतं आणि ते का झाडीमध्ये झाडीला आग लागली, ते पिल्लू जळू लागलं. पण हे दोन पक्षी होते वरचे नर मादी, ते दोघं जणी दोन्ही पक्षांना बघितलं खाली कोण्यातरी पक्षाचं पिल्लू जाळामध्ये मरतंय, म्हणून त्याला त्या पिल्ल्याची दया आली, ते पक्षी खाली उतरले आणि त्या पिल्ल्याला आपल्या पंखानं झाकून ठेवलं आणि झाकल्यामुळं त्या पक्षाचे बाहेरून पंख जळाले, पण त्या पिल्ल्याला त्यांनी वाचवलं. आता तेच पक्षी या जन्मामध्ये श्रावण बाळाचे आई वडील झाले आंधळे आई वडील. आणि ज्या पक्ष्यांना खाली झाकून ते पिल्लू होतं का नाही, ते पिल्लू श्रावण बाळ झालं. त्या पिल्ल्याचं सांभाळ त्या दोन पक्षाने केला म्हणून आता ह्या श्रावण बाळांना आंधळ्या आई वडिलाचा सांभाळ या जन्मामध्ये. म्हणजे ज्याची त्याची फेड करावं लागते जगातला, बरं काय. तुम्ही जर कोणावर उपकार केला तर त्याला कोण्या का होईना जन्मामध्ये फेडावं लागतं. तुम्ही जर आज कोणाचा रुपया घेतला आणि नाही गेला, तुम्हाला वाटत असताना आज बुडाला कवा फेडायचा, पण कोण्या का होईना जन्मामध्ये फेडावंच लागतं. पैशाच्या रूपानं नाही तर नाही, पण त्याच्या दारामध्ये कुत्रं होऊन तरी फेडावंच लागतं. म्हणून कोणाच्या उपकारामध्ये माणसांना राहू नये. तर मग ह्या आंधळ्या आई वडिलांचा सांभाळ हा श्रावण बाळ करू लागला. आणि करत असताना आंधळ्या आई वडिलांनी आपल्या बाळाला एक विनंती केली, प्रार्थना केली. म्हणजे बाळा, असं म्हणतात माणसाने जीवनामध्ये येऊन एकदा तरी काशी करावी. काशी करावी म्हणजे हे काशी करावी हा मराठी शब्दच लय आला बरं का. अरे ती तिथं जाऊन का आला काशी केली म्हणतात तुम्ही, म्हणजे ही काशी नाही बरं का. काशी करावी म्हणजे तीर्थ असणारं जो तीर्थक्षेत्र आहे, ज्या ठिकाणी विश्वनाथ भगवंताचं वास्तव्य आहे, ही काशी जीवनामध्ये येऊन एकदा तरी करावी. नाही तर अशा काशा बकळ लोक करतात, म्हणून ती काशी नाही तर ही क्षेत्र असणारी काशी करावी. आणि ती काशी जर केली तर माणसाला मोक्ष प्राप्त होतो असं म्हणतात. मग बाळा, आमची एकच इच्छा आहे की आता मरणाच्या अगोदर आम्हाला किमान त्या काशीचं दर्शन व्हावं असं वाटतंय, नेशील का बाळा? त्यावेळेला श्रावण बाळ म्हणला काही हरकत नाही आई बाबा. आणि मायबापाला श्रावण बाळानं कावड बनवली. कावडीमध्ये एका पारड्यात माय ठेवली, एका पारड्यात वडिलांना ठेवलं आणि काशीची यात्रा करण्यासाठी श्रावण बाळ निघाले. आता वाटेनं जात असताना दिवसभर चलून चलून उन्हाच्या प्रहारामध्ये तहान लागली होती मायबापाला. पण मायबापाची अंतकरणच काही वेगळं असतं, कारण आपल्याला किती त्रास झाला तरी चालेल, पण आपल्याकडून आपल्या लेकराला त्रास होऊ नये असं मायबापाला वाटत असते. म्हणून मायबापाला तहान लागली होती, भूक लागली होती, परंतु पोराला काही सांगलं, त्याला वाटलं आपल्या पोराला सांगावं तो लेकरू कुठं जाईल ह्या जंगलामध्ये, ह्या जंगलामध्ये कुठं पाठवावं तर हिंस्र पशु त्याला खाऊन टाकतात आपल्या लेकराला. म्हणून ते लेकराला बोलून टाकलं. अंधार पडला तरी बोललं, पण आता तहान माणूस किती वेळ सहन करेल? एक परचं अन्न नसलं तरी चालतंय, पण तहान लागल्यावर पाणी मात्र प्यावं लागतंय. आता प्राण कासावीस होऊ लागला. त्यावेळेला मायबाप म्हणले, अरे श्रावण बाळा, अरे म्हणले आम्हाला दुपारपासून तहान लागली रे बाळा, पण आम्ही तुला बोलून दाखवलं नाही, पण आता पाण्या वाचून आमचा प्राण राहील असं आम्हाला वाटत नाही. बाळा जेवण नाही तर नाही बाळा, पण आम्हाला एकदाच पाणी पाजव म्हणले. त्यावेळेला बाळानं, श्रावण बाळाने एका झाडाखाली, वृक्षाखाली ती कावड ठेवली, आई वडिलांना टेकवलं आणि झारी घेऊन, ती कमंडल घेऊन आपल्या वृद्ध आई वडिलांना पाणी आणण्यासाठी तो श्रावण बाळ पाण्याचा शोध करत करत त्या एका सरोवराजवळ आला, ज्या सरोवराजवळ राजा दशरथ कोणता तरी पक्षी येईल आणि त्याला मारता येईल या उद्देशानं बाण लावून, धनुष्याला बाण लावून बसला होता. मग राजा दशरथ ज्या झाडाखाली बसला होता त्या सरोवराजवळ श्रावण बाळ आला आणि आपल्या वृद्ध आई वडिलांना पाणी नेण्यासाठी त्यानं कमंडलू पाण्यामध्ये बुडवलं आणि ते कमंडलू पाण्यामध्ये त्याचं तोंड असं मिटतं असतंय, मिटतं असतं की ते पाण्यामध्ये बुडवलं, मध्ये पाणी जात असताना बुडबुड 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 बुडबुड्या सुरू झाल्या. बुडबुड्या सुरू झाल्याबरोबर राजा दशरथ हे लक्षवेधी बाण मारण्यामध्ये पटाईत होते. लक्षवेधी म्हणजे आता तिकडं काय तरी आवाज आलाय, त्यानं बघितलेलं नाही, असं डोळे लावलेले, पण आता हे इकडे वाजायले, डोळे लावून त्या बरोबर त्याचा नेम धरून मारणार, असे लक्षवेधी म्हणजे आवाजावरून ते बाण मारण्यामध्ये पटाईत होते. म्हणून राजाला त्या बुडबुडीचा आवाज आला, राजाला वाटलं कोणता तरी पक्षी किंवा प्राणी पाणी प्यायला आला, म्हणून त्या पक्ष्याच्या आवाज बुडबुड बुडबुड निघायला. म्हणून ह्या बुडबुड करणाऱ्या आवाजाच्या दिशेनं राजानं बाण सोडला, बाण सुई करत आला आणि जे त्या श्रावण बाळाच्या छातीमध्ये घुसला आणि छातीमध्ये घुसल्याबरोबर श्रावण बाळानं जोरात किंकाळी फोडली, आई करून किंकाळी फोडल्याबरोबर राजाच्या काळजामध्ये बाण घुसावा असा तो आवाज घुसला. कारण तो आवाज कोण्या प्राण्याचा नव्हता, तो मानवाच्या लेकराचा म्हणजे माणसाच्या बाळाचा आवाज होता. राजाचं हृदय असं छिन्न विच्छिन्न झालं. अरे गडे म्हणले, हे कोण्यातरी मानवाची हत्या आपल्याकडून झाली. म्हणून राजा लवकर पटपट खाली उतरला, त्या दिशेनं धावला. बघतोय तर का एक लहान बालक दिसतोय, त्याच्या हातामध्ये झारी आहे, पाण्यामध्ये अर्धी बुडलेली आहे, अर्ध शरीर पाण्यामध्ये पडलेले आहे, अर्ध शरीर बाहेर पडलेलं आहे. आणि अशा अवस्थेमध्ये तो बाण शरीरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. आता जीव जाण्याची वेळ आहे, पण आपल्या वृद्ध आई वडिलांना पाणी पाजायचं म्हणून ती हातातली झारी काही त्याची सुटत नव्हती. जे कमंडलू होतं ते सुटत नव्हतं, मूठ पाण्याच्या त्या कमंडलूची मूठ आवळत होती आणि हातानं बाण काढण्याचा प्रयत्न करू लागला. अशा वेळेमध्ये राजा दशरथ तिथं आले, श्रावण बाळाला आपल्या मांडीवर घेतलं, तो बाण काढला आणि बाण काढल्याच्या नंतर श्रावण बाळाला ती क्षमा मागू लागली. राजा दशरथ, अरे बाळा म्हणले, मला क्षमा कर, माझ्याकडून चुकून तुला हा बाण लागला, मला वाटलं एखादा पशु पक्षी पाणी प्यायला आला असेल आणि नजर चुकीनं मी हा बाण मारला आणि तुला लागला, बाळा मला क्षमा कर. त्यावेळेला श्रावण बाळ म्हणले, राजा राजा मी तुला क्षमा करीन रे म्हणले, पण मी दुपारपासून तहानेलेल्या माझ्या वृद्ध आंधळ्या मायबापांना पाणी पाजण्यासाठी आले होतो आणि त्या मायबापाला माझ्याशिवाय दुसरं कोण नाही. अरे म्हणजे लोकांचे मायबाप लेकराचा सांभाळ करतात, पण मी लेकराप्रमाणे मायबाप सांभाळले रे म्हणले राजा.
लेकराप्रमाणे मायबाप सांभाळले, मी तुला क्षमा केली राजा, परंतु माझे वृद्ध मायबाप तुला क्षमा करणार नाही, कारण त्यांची शेवटची जो काही आधाराची काठी, तो काठीच तू त्या ठिकाणी त्यांची मोडून टाकलीस. मी क्षमा करतो राजा, पण मला मरतेवेळी तुम्हाला एक वचन दे. मरणाच्या अगोदर माझ्या मायबापानं माझ्या समोर एक इच्छा व्यक्त केली होती, मला पाणी पाजा, आणि मरताना मी माझ्या मायबापाची ही इच्छा पूर्ण करू शकत नाही, मला याचं दुःख वाटतंय. आणि तुला एकच विनंती आहे माझी, मी आनंदानं प्राण सोडतो, मी तुला क्षमा करतो राजा, पण तू मला एक वचन दे, माझे वृद्ध मायबाप त्या झाडाखाली बसलेले आहेत, त्या मायबापाला तू पाणी पाजण्याचं वचन दे. राजाला सांगितलं, काय हरकत नाही बाळा, मी तुझ्या वृद्ध आई वडिलांना पाणी पाजतो. आणि पाणी पाजतो हे वचन घेतल्यावर श्रावण बाळानं आपला प्राण सोडला. श्रावण बाळानं प्राण सोडला. आता राजानं जड अंतकरणानं ती हातातली झारी घेतली, ते कमंडलू पाण्यानं भरलं आणि जड पावलानं राजा चलत चलत ज्या झाडाखाली श्रावण बाळाचे आई वडील बसलेले होते त्या झाडाखाली गेले आणि राजा उभा आहे. आता राजाची काही हिंमत होत नव्हती. त्या श्रावण बाळाच्या आई वडिलांना, महाराज बाबा, तुमचा मुलगा या दुष्ट राजाच्या हातून मारला गेलाय आणि मी तुम्हाला पाणी पाजायला आलो, असं बोलण्याची हिंमत त्याची होत नव्हती. आता बराच वेळ झाला होता, आपलं लेकरू काही आणखी पाणी घेऊन आलं नाही. आता मायबापाचं अंतकरण आहे, संकल्प विकल्प मनामध्ये करू लागलं. माय म्हणू लागली, काय हो, आपल्या बाळाला आपण एवढ्या अंधारामध्ये, एवढ्या घनदाट जंगलामध्ये पाणी आणण्यासाठी पाठवले, आणखी आपलं बाळ आलं नाही हो. आपल्या बाळाला कदाचित काही बरं वाईट तर झालं नसेल, किती वेळ झाला आपला बाळ गेलाय, आणखी काही आलं नाही, नेमकं काही झालं तर नसेल. त्याला बाप म्हणतो, अगं शुभ शुभ बोल म्हणले, आपण तीर्थयात्रेला चाललो आणि तो काशीचा विश्वनाथ आपल्या बाळासोबत असं कसं करेल? अगं म्हणले, आजकाल असे लेकरं जन्माला याले जे मायबापाच्या पाठीत लाता घालायले आणि आपलं लेकरू आपल्याला वृद्धापकाळामध्ये स्वतःच्या खांद्यावर घेऊन काशीला घेऊन चालले. एवढं गुणवान लेकरू आहे आणि एवढ्या गुणवान लेकराला असा प्रसंग भगवान शंकर कसे येऊ देतील म्हणले, असं काही बोलू नको. पण काय करावं, आईचं अंतकरण होतं. होय हो, मलाही तसंच वाटतंय, पण माईचं अंतकरण आहे म्हणले, मनात भीती सुद्धा वाटते. आणि बराच वेळ झाला तो श्रावण बाळ काही येत नाही, म्हणून आता श्रावण बाळाचे आई वडील श्रावणाला हाका मारू लागले. श्रावणा अरे बाळा, आम्ही तुला पाणी एवढ्या अंधारात आणायला पाठवायला नाही पाहिजे होतं, हा आमचा अपराध झाला बाळा, आम्हाला क्षमा कर. पुन्हा आम्ही तुला असं काशीला नेण्याची इच्छा करणार नाहीत, पाणी आणून देण्याची इच्छा करणार नाहीत, एकदा बाळा लवकर ये रे, अशा विनंती करू लागल्या आणि हाका मारू लागल्या. श्रावणा, किती हाका मारल्या तरी बाळ काही येत नव्हता. आणि शेवटी जोरात हाका मारली, श्रावणा अशी हाक मारल्याबरोबर राजा दशरथ समोर आले. पावलाचा आवाज आला आणि आवाज आल्याच्या नंतर मायबापाला वाटलं आपलं बाळ आलं काय की, बाळा आलास का रे, आलास का रे, आम्हाला क्षमा कर, एवढ्या अंधारामध्ये तुला पाणी आणायला पाठवायला नाही पाहिजे होतं, आम्हाला क्षमा कर बाळा, तुला त्रास झाला असेल, आम्हाला पाणी नको बाळा. पण त्यावेळेला राजा जड अंतकरणानं बोलू लागला, मायबाप तुमचा बाळ नाही म्हणले, मग कोण आहे? तर म्हणजे अयोध्येचा राजा दशरथ आहे म्हणले. तू का आलास रे राजा, आमचं लेकरू कुठे आहे? आमच्या लेकरावर काय कोणी हिंस्र पशुना अत्याचार केला काय, काय हल्ला केला की काय? त्याला राजा म्हणतो, मायबाप, हिंस्र पशुच्या हृदयामध्ये सुद्धा दया असते, त्या हिंस्र पशुने तुमच्या लेकरावर हल्ला केला नाही, ह्या काशीच्या हिंस्र मानवरूपी पशुने त्यांच्या बाळावर हल्ला केलाय, माझ्या हातून तुमचा बाळ मारला गेला बाबा. असा आवाज आल्याबरोबर मायबापाचा हृदयाचे तुकडे तुकडे झाले. राजा त्यावेळेला म्हणू लागला, फक्त तुमच्या बाळानं तुम्हाला पाणी पाजण्याचं वचन दिलं, मी तुम्हाला पाणी घेऊन आलो, बाबा पाणी प्या. त्यावेळेला मायबाप म्हणू लागले श्रावणाचे, राजा एक गोष्ट लक्षात ठेव, ह्या तुझ्यासारख्या पापी माणसाच्या हातचा आम्ही पाणी तर पिणार नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू आमचा बाळ मारलास, आमचा आधार तू गेलास, आता आम्ही कोणाच्या आधाराने जगणार? आता आम्ही तर प्राण सोडतोच म्हणले, परंतु तुला श्राप देतो की आम्ही ज्या आमच्या लेकराच्या वियोगानं आम्हाला मरावं लागायले, तसंच तुला सुद्धा तुझ्या पुत्र वियोगानं मरावं लागेल, असा श्राप दिला आणि श्रावणाच्या आई वडिलांना आपला देह सोडला. राजाला एका दृष्टीनं आनंदही झाला आणि एका दृष्टीनं खेद वाटला. आनंद का झाला? तर म्हणले ह्या श्रावण बाळाच्या वृद्ध मायबापाच्या श्रापामुळे तरी आपल्याला लेकरं होते, आहे का नाही? तुझ्या लेकराच्या वियोगानं तुला मरण येईल, म्हणजे लेकरं झाल्या राजा आधी लेकरासाठी प्रयत्न करू लागला. लेकराचा वियोग म्हणजे लेकरं झाल्यावर वियोग होईल ना, होण्याच्या आधी कसा होईल? म्हणून त्याला आता ह्याच्या श्रापानं तरी आपल्याला लेकरं होतील याचा आनंद त्याला वाटू लागला. आणि दुसरीकडं निष्पाप अशा बाळाची आणि त्याच्या आई वडिलांची हत्या झाल्यामुळं त्याला दुःख वाटू लागलं. राजाने त्या तिघांच्या प्रेताला एका चितेवर जाळून टाकलं आणि त्यांचा अंत्यविधी करून राजा राज्यामध्ये परत आला आणि घडलेला प्रकार सर्व कैकेयीच्या महालात कैकेयी जवळ सांगितला. त्यानं सांगितलं माझ्याकडून अशी अशी चूक झालेली आहे आणि मला त्या वृद्ध मायबापांना श्राप दिलाय की तुम्ही तुमच्या पुत्राच्या वियोगानं मराल. कैकेयीला वाटलं पुत्राच्या वियोगानं म्हणजे, आता हा प्रसंग पुढे सांगतो पुन्हा ज्या वेळेला रामाला वनवासाला पाठवायचे त्यावेळेला. आता वेळ झाला आपला, रामाचा जन्म करून घेऊया. तर राजा दशरथ दुःखी झाले आणि दुसऱ्या दिवशी यज्ञाचा आरंभ केला. वशिष्ठांच्या हातून यज्ञ प्रारंभ केला. शृंगी ऋषीला आणलेले, शृंगी ऋषीच्या हातून यज्ञ प्रारंभ झाला. आणि यज्ञ प्रारंभ झाल्याच्या नंतर यज्ञातून साक्षात यज्ञ भगवान पायस पात्र घेऊन प्रगट झाले. आणि पायस पात्र घेऊन प्रगट झाल्याच्या नंतर ती पायस पात्र राजा दशरथाच्या हातामध्ये दिलं आणि राजाला सांगितलं, राजा हे तुझ्या पत्नीला.